So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज आहे आपल्या बाप्पांचा नववा दिवस. तर आजचा दिवस कसं झालेला आपल्या ब्लॉगमध्ये बघा. आणि आता आम्ही चाललेलो आहोत आमच्या मामांकडे, कारण की स सगळ्यांना आम्हाला जेवायला बोलवले दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी बोलवले. आणि आता बाप्पाच्या इकडे नैवेद्य पुरणपोळी, शेव, मम्मी दुसरी कस आलूवडी, माटाची भाजी, बिरडा, वरण भात, दही भात. आणि दुसरी कसली भाजी मम्मी?
हा
दुसरी कुठली भाजी आहे?
मुल्याची.
आणि एक मुल्याची नाही, ती बटाट्याची वाटतं, जाऊ दे. आणि सगळी इथं रेडी होऊन बसले. आणि इथं दीदी बसले, मोठी दीदी, इथं छोटी दीदी, आणि ही आमची आजी उर्फ निक्की.
आयो बोल आयो.
आम्ही काही तिला निक्की नाव ठेवले, कारण की निक्की कशी सगळ्यांच्या मध्ये मध्ये नुसती बोलत असतं, तशी आमच्या आई पण नुसती हर एक विषयाला नुसता म्हणजे त्या विषयाला डीप नेता. अशी आमच्या आजी आहे, तिला आम्ही निक्की नाव ठेवले. तुले तुले या मतावर काय बोलायचे?
आणि आमचा छोटा बाबू दाखव,
आणि ह्यो आमचा घनश्याम, आणि आम्ही याला घनश्याम.
या मग मला काहीच नाही बोलायचं, बरोबर आई?
तो पण व्हिडिओ बनवतोय.
हा हा, ह्यो पण ब्लॉग बनवतो चोरून चोरून खिडकीत ना.
पिण्यानंतर तो व्हिडिओ बनवणार आहे.
आणि तुला काय बोलायचे याबद्दल?
मला काय नाही बोलायचं. आता आम्ही मामांकडे चाललो गणपतीला दोन दिवस राहायला.
विनय रिटायर झाल्या, बाबू ब्लॉग बनवणार आहे.
हा हे
हम्म, इकडे बघा, आमच्या आईचं फक्त एकच काम असतं, फक्त खायचा. <laughs>
बनवलं की खाते, बनवलं की खाते.
बनवायचा का खायचा पण नंतर.
टेस्ट करून बघता आई काय कसं झालंय त्या.
आणि नंतर बोलतं का मला ऍसिडिटी होतंय.
उलटे होत आहे,
आई आता बोल तू काय बोलायचं तुला.
आता सुरू तुला उलटे होत आहे.
<laughs> नेहमीप्रमाणे काम करणारे तुम्हाला कामवाली दाखवतो मी. चिन्वीदी
हे बघ काय कशी
बघला, नेहमीप्रमाणे कामवाली.
काम करते माहिती आहे ना मी.
हम्म.
तरी बोलतात काम नाही करत.
हम्म.
काय बोलतात?
कसली भाजी मामी,
जा इकडं.
कसली भाजी?
वांगा, बटाट, शेका शेंगा चटणीची.
आणि इकडं अर्धा जेवण रेडी झालेलं आहे. एवढूच वरण
नाही, आम्ही वरती नेले जेवायला वरती.
वरती जेवायला आहे का सगळ्यांना?
हा फक्त जेवायला इथं काढून ठेवलाय.
मग आमची एकच मामी काम करते, दुसरी आम्ही आणतोय. मी बसतो, तुम्ही करा.
यानं ग शेंगदाण्याचा कुठं टाकायला लागेल ना?
हा, जेव्हा मी ब्लॉग चालू केला ना तिकडशी आलो लगे मामी बोलतोय कल्पना थांब मी गाठलतो.
बाबू काय येतो दुसरा?
बरोबर ना?
काय व्हायचं गप जरा.
गप आहे ते आहे बरोबर का नाही मामी? मग
हे माझा अवतार कसा आहे.
ओय, मिक्सरचं भांडा,
ही नेतो तिथं तुमचं दुधान नको, फक्त मग शेंगदाण्याचा कूट द्या करून बस.
ही मामी करू होती आमची बारकी, आम्ही जेवण करू होती, मोठी आम्ही लई घातला आली.
का तिथं दुधान दुधान
मिक्सरचा भांडा कुठे गेला बदलो?
आणि इकडं भजी बनवण्यासाठी बटाटे कापले.
अरे थांब रे, लग आता लगेच कशा लगेच, जरा थांब ना.
काय काय जेवणामध्ये? जेवणामध्ये काय काय सांग
भजी, खीर आहे, वरण भात, भाजी, बिडा,
वरण भात भाजी बिरडा.
अजून? वडी.
वडी.
वडी नाही भजी आहेत.
गप ग कशाला खरं सांगायचं. बघली आमची मामी कशी.
आया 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 आया.
काहीच आम्ही बसलो इकडं जेवायला. जेवणामध्ये मस्त आहे काही वरण भात, अजूनही अं, वांगा, बटाट, बेंडा, भजी आणि पापड. इकडे वरती व्ही आय पी लोक बसले आणि फक्त व्ही आय पी लोकांनाच वरती आहे आणि बाकी सगळी खाली. आणि हे बघा आमचे प्रतीक दादा अजून आंघोळ नाही आली. आता बघून पेढ देत का? हा? आम्ही पाहुणे नाही का? आम्हाला नको. तुझं पेढे संपतील का?
होय, आम्हाला दे पेढा.
ओय, तुझं पेढे संपतील का?
अर्धा अर्धा दे आम्हाला.
आम्हाला नको पेढा द्यायला.
हे आपल्याच पोरांसारखं आहे.
लय चिंकूट आहे रे तू. कुठला तू? अय, कुठला तू?
सांग गाडी.
कुठला? बरो मला चल मग आता.
कुठला पाहुणा आहे तू?
कुठला आहे ह्यो?
ए, इकडे दे रे.
हा, लय चिकूट आहे रे तू.
काय घेतली सांग मला बाबू. बाबू
पेडा कसला आहे ह्यो?
हे सांग.
गाडीचा का?
सांग.
चालेल, ठीक आहे. आता ब्लॉग मध्ये दिसशील मग तू माझ्या.
कुठली गाडी घेतली ती सांग आम्हाला.
कुठली गाडी?
आपल्याकडे आहेत जतीन दादा आणि गीतांजली दिदी. ऐकारा चला सगळे ऐकारा बाबा.
सांगायला लागतं. आवाज नाही.
घेऊन कोण आले बघा, कामवाली. कामवाली घेऊन आले. संपला का काम?
नाही अजून. रात्री इतक्या लवकर झोपलीस तू? काय झोपत लागली, सर्दी झाली, घसा डोका.
तर काही जास्त आलेले आहेत आपल्याकडे रुपेश काका. आम्ही एवढे दिवस वाट बघत होतो येतील येतील, आम्हाला वाटलं नाही येणार, पण आले. याच वर्षी तुझं पण याच वर्षी करायचे का?
पहिले दादांचा होते, दादांचा होते पहिले, नंतर माझा करू.
हा, नंतर तुझा का? हे तुझं करायचं का या वर्षी लग्न?
बघू. पोर बीर असेल तर बघ गावात तुमच्या चिखल्या.
पोर भेटले. हा, चा- मग त्याचसाठी विचारतो ना मी तुला.
ब्लॉग चालू केला पाहिजे.
तर आता आले मी आजोलीला लतीशकडं. त्यांचं डेकोरेशन बघा.
काय नको ना.
देवता गए शक्ति बुलाए. असुरन ने देवगण को ललकारा, तब ब्रह्मा विष्णु महेश बने सहारा. अमृत मंथन की बात छिड़ी, परंतु बिना असुरन के संभव ना था मंथन. असुर देवता मिल करने लगे जतन. वासुकी नाग मंदार पहाड़, विष्णु भी लिए कूर्म अवतार. सागर के मंथन में भूत प्रेत हुई धरा पर अमृत की.
की मात्रा हजार बीस बीस, नीलकंठ महादेव गए शीश। मंथन से अमृत ही नहीं, हुई प्रकट लक्ष्मी भी। पृथ्वी पर गिरी अमृत बूंद, जो ही कहलाए कुंभ महाकुंभ।